पुढच्या पिढीसाठी सुपीक जमीन वाचवण्यासाठी आणि सेंद्रिय कर्ब वाढवून जमीन पुन्हा जिवंत करण्यासाठी आम्ही Regenerative Farming या विषयावर व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. कृपया या सिरीजमधला प्रत्येक व्हिडिओ शांतपणे आणि शेवटपर्यंत पाहावा. जमिनीतला सेंद्रिय कर्ब हा झपाट्याने कमी होत चाललेला आहे. की भारतामध्ये कित्येक जमिनींमध्ये फक्त 0.2% एवढाच जमीन सेंद्रिय कर्ब आहे. हा सेंद्रिय कर्ब वेगाने वाढवायचा असल्यास आपल्याला Regenerative Farming किंवा पुनरुत्पादक शेती ही आत्मसात करायला लागेल. या शेतीमध्ये 6 तत्व आहेत. ही तत्व सगळीच्या सगळं तत्व ही फक्त जीवाणूंवर केंद्रित आहेत, कारण जीवाणूंशिवाय शेती शक्य नाही. ही 6 तत्व आहेत. नंबर 1, मातीची हलवाहलव बंद करणे. या तत्वामध्ये आपण नांगरणी किंवा वखरपाळी किंवा रोटावेटर अशी सर्व प्रकारची अवजारं वापरणं बंद करतो आणि विना नांगरणी शेतीकडे वळतो. नंबर 2, माती कायम झाकलेली असणे. यामध्ये आपण नैसर्गिक अथवा 150 मायक्रॉनचं जाड मल्चिंग पेपर वापरून माती कायम झाकतो आणि मातीमध्ये ओलावा कायम ठेवण्यास मदत करतो. सूर्यप्रकाश मातीवर डायरेक्ट पडू नये याची काळजी घेतो. 3, मातीमध्ये कायम जिवंत मूळ व जुने अवशेष असणे. यामध्ये आपण तणे आणि जुनी पिके ही मुळापासून न काढता त्यांना कापून जागेवर कुजू देतो, त्यांची मुळे जमिनीत सोडतो आणि नंतर ती मुळे कुजून पाण्याच्या पाईपलाईन्स खाली तयार करतो. 4, पिकामध्ये जैवविविधता आणणे. यामध्ये आपण मोनोक्रॉपिंग बंद करतो आणि एकाच वेळेला एकदल द्विदल अशा वेगळ्या वेगळ्या पिकांचं कॉम्बिनेशन तयार करून आपण लावायला सुरुवात करतो. 5, शेतीमध्ये जनावरांचा आणि प्राणीजन्य खतांचा वापर करणे. यामध्ये आपण देशी गाई त्यांचं शेण, म्हशी त्यांचं शेण, शेळ्या आणि कोंबड्या यांची विष्ठा शेतीमध्ये वापरायला सुरुवात करतो. 6, रासायनिक खत व कीटकनाशक 100% बंद करणे. हे आपोआपच होते जर पहिल्या 5 स्टेप्स वर्षभर पाळल्या तर. आपण या सर्व गोष्टींकडे डिटेलमध्ये बघूया. आपल्या देशामध्ये पंचतत्वातून येणे आणि पंचतत्वात विलीन होणे हे आपण कायम ऐकलेले आहे. पूर्वापारपासून आपले आजी आजोबा या वाक्याचा वापर करताना आपल्याला दिसतात. पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश ही 5 तत्वे आहेत ज्याच्यावर सर्व सृष्टी अवलंबून आहे. पण ही 5 तत्वे आपल्या शेतीमध्ये किंवा आपण जे कार्य करतो निसर्गामध्ये कशा प्रकारे वापरली जातात त्यावर आपण थोडंसं बघूया.
सगळ्यात पहिले माती म्हणजे काय याची आपण ओळख करून घेऊया. बहुतांश लोकांना माती म्हणजे दगडाचा चुरा असा समज असतो. माती जिवंत असली तरच शेती चांगली करता येते. आणि माती, जिवंत माती म्हणजे काय, तर खनिज, सेंद्रिय पदार्थ, सूक्ष्मजीव, हवा आणि पाणी या सर्वांचं मिश्रण होऊन माती होते. जर नुसतंच खनिजांचा चुरा असेल तर ती धूळ होईल. नुसताच सेंद्रिय पदार्थ असेल तर ते कंपोस्ट होऊ शकेल. सूक्ष्मजीव तर असूच शकत नाही इतरांशिवाय. आणि हवा आणि पाणी यांचं मिश्रण म्हणजेच वाफसा असेल तरच उत्तम शेती होते. तर आपण पृथ्वी या तत्वाचा उपयोग आत्ताच पाहिला की या सगळ्यांचं मिळून ही माती तयार होते, हे पृथ्वी तत्व. जमीन हा कर्बाचा साठा असणे महत्त्वाचे आहे. तुम्ही कधी विचार केला आहेत का की हवेमध्ये 0.03 किंवा 0.04% कार्बन डायऑक्साईड आहे आणि 78% नायट्रोजन आहे. तुम्ही हा विचार केला आहे का की जगातली प्रत्येक गोष्ट, मग ते प्लास्टिक असो का पेट्रोल असो का आपलं साखर असो का आपली पोळी भाजी असो, काहीही असो, आपलं शरीरही असो, या सगळ्या गोष्टींमध्ये कार्बन हा सगळ्यात महत्त्वाचा एलिमेंट आहे. कार्बनशिवाय जग शक्य नाही. जमीन हा कर्बाचा साठा असणं म्हणजे काय, हवेमध्ये फक्त 0.03% कार्बन डायऑक्साईड असणं आणि बाकी सगळा कार्बन डायऑक्साईड हा जमिनीत स्टोअर्ड असणं हे महत्त्वाचं आहे. पण आपण आता उलटं करायला सुरुवात केलेली आहे. आपण सर्व कार्बन हवेमध्ये सोडतो आहे आणि जमिनीमधला कार्बन आपण खेचून घेऊन त्याच्यामध्ये फक्त 0.2% कार्बन सोडलेला आहे. त्याला आपल्याला उलटं करायचं आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये अग्नी हे महत्त्वाचं काम करत असतो. फोटोसिंथेसिस ही जी प्रक्रिया आहे, ज्यांनी सूर्याच्या किरणांचा वापर करून हवेतला कार्बन डायऑक्साईड घेऊन झाडं साखर बनवतात. या प्रक्रियेमध्ये अग्नी हे ट्रान्सफॉर्मेशनचं काम करतो, म्हणजे एका गोष्टीकडून दुसऱ्या गोष्टीमध्ये रूपांतरित करणं. तसंच अग्नीचं दुसरं एक कार्य आहे, ते म्हणजे एखाद्या गोष्टीला, म्हणजे एखाद्या घन गोष्टीला, सॉलिड गोष्टीला ह्याच्यामध्ये कन्व्हर्ट करणे, गॅसमध्ये. म्हणजे आपण जेव्हा जमीन उघड्या सोडतो तेव्हा त्यांच्या टॉप लेअरवरचा कार्बन हा परत कार्बन डायऑक्साईड म्हणून हवेत जातो. तसंच नायट्रोजन हा पण ऑक्साईड्स फॉर्ममध्ये हवेमध्ये परत जातो. हे कार्य अग्नी करतो. तर अग्नी म्हणजे तेज, म्हणजेच सूर्य हा झाडांसाठी महत्त्वाचा आहे, पण तोच जमिनीवर डायरेक्ट न पडणं खूप महत्त्वाचं आहे. आता हवेतून झाडाला काय मिळतं? तर तुम्ही कधी विचार केलायत का की आपण कुंडीमध्ये एखादं झाड लावलं, त्या कुंडीमधलं झाड हे जर 5, 6, 7 फूट वर गेलं तर कुंडीतली माती काही 5-6 फूट खाली जात नाही.
मग हे जे झाड आहे ते कुठून आलं? म्हणजे 10 फूट वर झाड जरी गेलं तरी कुंडीतली माती एक साधारण इंचवर पण खाली जात नाही, कारण 98% झाड हे पूर्णपणे हवेतून बनते. म्हणजे आत्ताच आपण पाहिलं की फोटोसिंथेसिस जे आहे ही प्रक्रिया हवेतून कार्बन डायऑक्साईड घेते. तसंच हवेतला जो नत्र आहे 78% नत्र, हा सुद्धा जीवाणू स्थिर करून झाडाला पुढे पोचवतात. आपण युरियाच्या बॅगाच्या बॅगा विकत आणून शेतामध्ये टाकतो, पण 78% युरिया निसर्गाने हवेत सोडलेला आहे, याला फक्त आपल्याला झाडापर्यंत पोचवायचं आहे. आपण ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये पुढे बोलणारच आहोत. आता बघूया आपण पाण्यातून झाडाला काय मिळते. तर nitrates, sulphates, chlorates, phosphates. Phosphates म्हणजे आपली बरीचशी खतंसुद्धा फॉस्फेट्स असतात, बरीचशी नायट्रोजनयुक्त खतं ही नायट्रेट असतात. या सर्व गोष्टी वॉटर सोल्युबल असतात, म्हणजे पाण्यामध्ये विरघळतात. त्यामुळेच जास्ती प्रमाणात रासायनिक खतांचा वापर केला तर ती खतं पाण्याबरोबर वाहून जाऊ शकतात. तर या सर्व गोष्टी पाण्यामध्ये मिसळतात आणि पाण्यातून झाडांना घेता येतात. आता आपण बघूया की पंचतत्वातून, म्हणजे आपण पाचही तत्वांबद्दल बोललो, तर पंचतत्वात जेव्हा विलीन होतो किंवा तिथून येतो तेव्हा कसं होतं. तुम्ही आता समजा 70 किलोचा एखादा माणूस आहे, तो मृत्यू पावला की त्यानंतर त्याला अग्नी दिली तर तुम्हाला लक्षात येईल की फक्त एक 1.5-2 किलो राख उरते. म्हणजे हवेतून जे काय आलं आहे 98% ते सर्व हवेत निघून जातं. त्यानंतर ती राख आपण जेव्हा नदीमध्ये सोडतो तेव्हा त्यातले सगळे हेवी एलिमेंट आहेत हे खाली बसतात आणि नदीच्या गाळामध्ये जातात आणि त्यातले जेवढं काही वॉटर सोल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणाऱ्या गोष्टी आहेत त्या पाण्यात निघून जातात. यामध्ये बघा की पृथ्वी, जल आणि वायू या तीन गोष्टी या एलिमेंट होल्ड करतात. अग्नी हे माणसाच्या शरीराला या एलिमेंटमध्ये कन्वर्ट करायचं काम करतं, म्हणजे इकडून इकडे रूपांतरित करण्याचं. आणि आकाश हे सर्व या गोष्टींना समाविष्ट करून आहे. असं पंचतत्वामध्ये कोणीही व्यक्ती विलीन होतो आणि नंतर परत त्याच पंचतत्वातून परत जन्माला घेतो. मातीशिवाय शेती शक्य आहे का? तर मातीशिवाय शेती शक्य आहे. आपण आजकाल हायड्रोपोनिक फार्म बघतो, आपण आजकाल ॲक्वापोनिक्स फार्म बघतो, पण या ॲक्वापोनिक्स हायड्रोपोनिक्समध्ये सुद्धा जे काही गोष्टी आहेत त्या पाण्यात विरघळून अथवा कुठल्या तरी मार्गाने त्याला तिथे दिल्या जातात आणि याला लिमिटेशन्स आहेत. तुम्ही असा विचार करा की तुमच्या मुलाला समजा जेवण न देता तुम्ही रोज एक गोळी द्यायला लागलात की मुला या बाळा रे, ह्या 3 गोळ्या खा आणि तुला मग पोळी भाजी वगैरे खायची गरज नाही, जे काही त्यातून मिळणार आहे तर तुला ह्याच्यातूनच मिळेल, तर त्याचा विकास होईल का? म्हणजे तुम्ही फक्त ठरवणार की त्या मुलांनी काय खायचं. हायड्रोपोनिकमध्ये आपण तेच करतो की आपण ठरवतो की त्या झाडांनी काय घ्यायचं. हायड्रोपोनिकमधून तयार झालेल्या भाजीपाल्याला किंवा फळांना तशी चवच येऊ शकत नाही जी मातीतून तयार झालेल्या नाही येते. आपण पुढे बघूया की मग सेंद्रिय शेती मातीमध्ये करायची असेल तर काय, झाडांना सेंद्रिय खत सरळपणे घेता येते का? सूक्ष्मजीवांचा उपयोग काय आहे? झाडांना कुठलंही सेंद्रिय खत डायरेक्ट ॲब्झॉर्ब करता येत नाही. झाडांना सेंद्रिय खताचा पुरवठा करण्यासाठी निसर्गाने जीवाणू आणि बुरशा बनवलेल्या आहेत. आता आपण साधारण त्यांचं कार्य बघूया. आपण डेट्रिटिव्होरस कीटक म्हणजेच जसं आपल्याकडे टर्माइट्स आहेत म्हणजे किंवा हुमणी आहे किंवा गांडूळ आहेत, या सगळ्या कीटकांना, झुरळंसुद्धा ह्याच्यात येतात, या सगळ्या कीटकांना आपण वाईट म्हणतो. बुरशीलासुद्धा आपण वाईट म्हणतो. पण या कीटकांशिवाय आणि बुरशीशिवाय हे जग चालणं अशक्य आहे. प्रत्येक गोष्ट जेव्हा नाश होते तेव्हा तिचं विघटन करून तिला परत मातीपर्यंत पोचून किंवा पंचतत्वात विलीन करण्याचं काम हे कीटक करत असतात. झाड जेव्हा मोठं होत असतं आणि फोटोसिंथेसिस करत असतं, त्या फोटोसिंथेसिस प्रक्रियेमध्ये, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये जी काही साखर झाड बनवतं त्यातली 20 ते 70% साखर झाड हे जमिनीमध्ये ते सोडत असतं. आता हे एखादं रोप किंवा झाड जमिनीमध्ये साखर का सोडत असेल, तर त्याच्या मुळाशी ही साखर सोडल्यानंतर जीवाणू आणि बुरशा तिकडे आकर्षित होतात आणि हे जीवाणू झाडाला पोषण द्यायचं काम करतात. आता आपण बघूया की रायझोबियमसारखे जीवाणू झाडांच्या मुळाशी नत्र स्थिर करण्याचं काम करतात. म्हणजे काय होतं की झाड जेव्हा साखर खाली येतं, रायझोबियम तिकडे येतं, त्या साखरेच्या लालसेत तिकडे येणार, त्यांची वसाहत म्हणजे मुळांवर गाठी करून ते राहतात आणि नंतर हवेमध्ये जे 78% फुकट नत्र आहे ते सगळं रायझोबियम घेऊन झाडाला पुरवठा करतात. अशाच प्रकारे ॲझेटोबॅक्टर किंवा नायट्रोबॅक्टर, नायट्रोसोमोनस सारखे जीवाणू माती आणि पाण्यामध्ये नत्र स्थिर करण्याचे काम करत असतात. अजून असंख्य प्रकारचे जीवाणू विविध खनिज पदार्थ पचनीय करतात. आपण बाजूच्या आकृतीमध्ये बघू शकता की नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया हे दाखवलेले आहेत, जे रूटवर म्हणजे आता मी सांगितलं तसं मुळांवर नायट्रोजन फिक्स करायचं काम करतात. नंतर डिकम्पोजर्स आहेत, म्हणजे बुरशी ही अशी गोष्ट आहे जिच्याशिवाय जग चालणं शक्य नाही. तुम्ही कधी जंगलामध्ये एखादं खोड पडलेलं पाहिलं आहेत का? त्याच्यावर पहिली गोष्ट येते म्हणजे ते शेवाळं येतं आणि बुरशी येते.
आणि ती बुरशी हळूहळू हळू त्या खोडाला पूर्ण विघटित करून त्याची माती तयार करते. कुठल्याही प्राणीजन्य पदार्थ कुजायला सुरुवात झाली की तुम्ही बघू शकता त्याचं सगळ्यात पहिले अमोनियम बनतं. अमोनियमचे नायट्रिफिकेशन या प्रोसेसमुळे नायट्रिफाईंग बॅक्टेरिया जे मी म्हटलं तुम्हाला नायट्रोसोमोनस, नायट्रोबॅक्टर, ते अमोनियमचं नायट्राइट्समध्ये कन्वर्ट करतात, नायट्राइट्सला नायट्रेट्समध्ये कन्वर्ट करतात आणि हे नायट्रेट्स झाडांना हवे असतात, त्यामुळे झाडं ते शोषून घेतात. आणि परत डिनायट्रिफाईंग बॅक्टेरिया असं म्हणजे परत नत्राचं रूपांतर हे परत हवेमध्ये सोडण्यासाठी करणे, म्हणजे नायट्रेटचं रूपांतर नत्रात करणे. तर त्या डिनायट्रिफाईंग बॅक्टेरिया ह्या परत नायट्रोजन म्हणून हवेमध्ये सोडतात. निसर्ग याची काळजी घेतो की 78% नायट्रोजन हे हवेत असावा आणि लागेल तेवढाच नायट्रोजन जमिनीत असावा. बुरशीचा एक उपयोग आपण पाहिला की बुरशी विघटन करण्याचं काम करते, पण फक्त एवढाच उपयोग नाही आहे बुरशीचा. मायकोरायझल बुरशी ज्या असतात ते झाडांच्या मुळाशी जाळं तयार करून दोन झाडांमधील खनिजांची देवाणघेवाण करतात. तुम्ही कधी विचार केलात का, जंगलामध्ये एखाद्या मोठ्या झाडाखाली एका लहान झाड, त्या लहान झाडाखाली इतर गवत किंवा छोटी झुडपी, हे सगळं जिवंत कसं राहतं? तर ही झाडं एकामेकांशी बोलतात, एकामेकांना देवाणघेवाण करतात. हे काम करण्यासाठी मायकोरायझल फंगस म्हणजे ज्याला बुरशी आहे ती काम करते. तुम्ही पाहिलं असेल तर पांढऱ्या मुळ्या ज्या आपण म्हणतो त्या मुळ्यांच्या बाहेर नेटवर्क करायचं, नेटवर्क जे होतं पांढरं पांढरं, ते सगळं मायकोरायझल बुरशीच असते. बुरशी सेंद्रिय पदार्थ कुजवायचं काम करते आपण पाहिलं, पण बुरशी जमिनीमध्ये कर्ब स्थिर करण्यास मदत करते. हे फार महत्त्वाचं काम आहे. आपण बुरशी नाशक मारून मारून बुरशा मारून टाकतो आणि त्यामुळे आपला जमिनीतला कर्ब कमी होत चाललेला आहे. बुरशी ही बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून पण काम करते. ट्रायकोडर्मा नावाची बुरशी ही इतर बुरशांना खाऊन जगते. मेटारायझियम नावाची बुरशी ही कीटकांवर म्हणजे लार्वाजवर वाढून त्यांना खाते. अशा प्रकारे बुरशी ही प्रचंड उपयोगी गोष्ट आहे. आपण जेव्हा जमिनीची नांगरणी करतो तेव्हा आपण ह्या बुरशांचं आणि त्या जीवाणूंचं सगळं नेटवर्क उद्ध्वस्त करतो. म्हणजे रोज आपल्याकडे भूकंप यायला लागला तर कसं वाटेल, तशीच परिस्थिती यांच्याकडे तयार होते. त्यामुळे Regenerative Farming तत्वामध्ये आपण नांगरणी पूर्णपणे बंद केलेली आहे. नंतर जमीन झाकून ठेवणं का महत्त्वाचं आहे, कारण या बुरशा आणि हे जीवाणू हे उन्हाला फार सेन्सिटिव्ह असतात. जर जमिनीत ओलावा कायम असेल आणि जमीन थंड असेल तर हे जीवाणू आणि बुरशा उत्तम काम करू शकतात. पिकामध्ये जैवविविधता असणे खूप महत्त्वाचं आहे. नुसतं पिकामध्ये नाही तर आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कीटक, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पक्षी आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जीवाणू दुसरे असावे याची सोय करणे खूप महत्त्वाचं आहे.
विविध प्रकारची पिकं का लावावी? म्हणजे पिकं एकामेकांना मदत करत असतात. विविध मूळ संस्था असलेल्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारची मुळं असलेली पिके तर एकत्र लावण्याने कमी पाण्यात कमी जमिनीत जास्त उत्पादन घेता येते. जसं आमचं भाज्यांचे पॅटर्न आहेत जे आपण पुढच्या व्हिडिओत बघणारच आहोत. यामध्ये आम्ही एकाच बेडवर एकाच प्रकारच्या पाण्यावर म्हणजे एकाच ड्रीप लाईनवर आम्ही 6 प्रकारचं पिकं एकत्र घेतो. त्यामुळे आमच्या खर्चातही बचत होते आणि ती पिकं एकामेकांची स्पर्धा न करता एकामेकांना मदतच करतात. पुढे पिके एकामेकांना मदत कसे करतात, तर द्विदल पिके हे एकदल पिकांसाठी नत्र स्थिर करतात. किंवा अशी सापळा पिकं आहेत जसं काही आपला झेंडू जो निमेटोड्स कंट्रोल करायला मदत करतो. अशी बरीचशी पिकं आहेत जी सहचर पिके म्हणतात, म्हणजे कंपॅनियन प्लांटिंग, जे जसं बेसिल नावाचं इटालियन तुळशीसारखं जे रोप आहे ते तुम्ही टोमॅटोबरोबर लावल्यास टोमॅटोवर कीड येत नाही आणि टोमॅटोचा स्वाद वाढतो. मित्रकीट आकर्षित करणारी आणि सूत्रकृमी नष्ट करणारी पिकेसुद्धा आपण पाहिलेलीच आहेत. जसा मका लावलास किंवा चवळी लावलीत तर काय होतं की मक्यावर मित्रकीट येतात आणि चवळीवर मावा येतो जो इतर पिकांवर जात नाही. तर आम्ही पिकांमध्ये एकामेकांबरोबर अशी एकामेकांना मदत करणारी पिकं कायम घेत असतो आणि रिजनरेटिव्ह फार्मिंगचा तो एक नियमही आहे. तुम्ही कधी थाळी रेस्टॉरंटमध्ये गेलात का? थाळी रेस्टॉरंटमध्ये आपण गेलो तर आपल्याला भरपूर पदार्थ मिळतात. म्हणजे बघा, 2 भाज्या असतात, कढी असते, फरसाण असतं, पोळी असते, पुरणपोळी असते, भाकरी असते. आपण तेव्हा सर्व पदार्थांवर तुटून तुटून पडू शकत नाही, सर्व पदार्थ फस्त करू शकत नाही. आपण फोकस करून एकच पदार्थ खातो. तसंच जैवविविधता असेल म्हणजे खूप प्रकारची पिकं एकत्र घेतली तर कीटकांचा अटॅकही खूप कमी होतो, कारण कीटकांना खायला भरपूर गोष्टी असतात. तुमच्या एकाच पिकात ते नुकसान करत नाहीत. विविध पिकं लावल्याने जमिनीतील जीवाणूंची संख्या तर वाढतेच, जमिनीचा पोतही सुधारतो आणि प्रत्येक रूटवर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जीवाणू अट्रॅक्ट होत असल्यामुळे आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आपल्या जमिनीत बघायला मिळतात. जवळजवळ वेगळ्या वेगळ्या रूट लेवलची झाडं लावल्याने तणांची संख्या कमी होते. आता मक्यासारखं किंवा ज्वारीसारखं पीक हे तुमच्या भाजीत लावलं तर त्याच्यावर विविध पक्षी अट्रॅक्ट होतात, आकर्षित होतात आणि पक्षी कीड खातात. जसं कोबी पिकामध्ये आम्ही कायम ज्वारी बाजरी असं थोडी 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 टाकतो, जी उंच गेली पाहिजे आणि नंतर त्याच्यावर येऊन पक्षी बसले पाहिजेत आणि त्यांनी कोबीची कीड खाल्ली पाहिजे. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांमुळे फार विचित्र परिणाम मानवावर व्हायला लागले आहेत, तसंच निसर्गावर व्हायला लागले आहेत. ही रासायनिक खतं पाण्याबरोबर वाहत जाऊन नदी नाले खराब होत आहेत. नदीमध्ये वनस्पतींची किंवा इतर गोष्टींची अवास्तव वाढ होतीये किंवा असे खूप तणनाशक आहेत ज्यामुळे माशांना अंडी घालता येत नाही आहेत, माशांना वंध्यत्व येतं आहे. जमिनीतले सूक्ष्मजीव तर तुम्ही पूर्णपणे मारून टाकताय. आत्ताच आपण पाहिलं की सूक्ष्मजीवांशिवाय शेती ही अशक्य आहे. जमिनीतला क्षारीयता वाढतीये, सामू बिघडतोय, म्हणजे सॉईल ॲसिडिक व्हायला लागली आहे किंवा खूप अल्कलाईन व्हायला लागलेली आहे आणि हळूहळू आपण जमिनीचा नाश करतोय हे सर्व खतं वापरून. यावर शेतीचा खर्च तर वाढतोच आहे. म्हणजे असं नाही आहे की नैसर्गिक शेतीत जास्त खर्च होतोय आणि केमिकलमध्ये खूप कमी खर्च होतोय. उलट खर्च करून करून शेतकरी बेजार झालेले आहेत. बाहेरून नत्र दिल्यामुळे पिकांची अनैसर्गिक वाढ होते आणि लुसलुशीत अशी वाढलेली पिकं पाहून कीटकांची संख्या वाढते. तणनाशक आणि कीटकनाशकची विषबाधा, कॅन्सर, लिव्हर खराब होणे, वंध्यत्व हे असंख्य आजार असूनही अजूनही आपल्याला अक्कल आलेली नाही आहे की आपण रासायनिक खतांचा वापर बंद करावा. हे करण्याची आता वेळ आलेली आहे. हा भाग आपण इथेच संपवूया. पुढच्या भागामध्ये बघूया की रासायनिक खतं आणि कीटकनाशकं नाही वापरायचेत तर मग याला अल्टरनेटिव्ह काय आहे, नैसर्गिक शेतीमध्ये आपण काय वापरू शकतो आणि आपण कशाप्रमाणे असंच उत्पादन घेत राहू शकतो.